हा बघा तुळस, बघा तुळस हिंदू धर्मामध्ये किती पवित्र आहे, एवढी पवित्र तुळस. आणि हे बघा गणपतीचं बघा, विचार करा सिडकोचे अधिकारी हे खरंच हिंदू आहेत की हिंदू विरोधी आहेत हा प्रश्न करावा लागेल. आणि याच्यामध्ये तुळशीचं झाड होतं, हे बघा कशा रीतीने तुळस पाडले बघा, बघितलं. या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे.
झाडांना पाणी नाही, झाडं मरत चालले.
झाडांना पाणी बिलकुल टाकलेलं नाही. बहुतेक मला वाटतं की या झाडांना इंजेक्शन दिलेलं आहे. एक एक झाडं मरायला लागले. याच्या बाजूचा कठाडा बघा, हे बघा. विचार करा की 5 डिसेंबरला या ठिकाणी उत्सव होता, त्यावेळी ते झाड अत्यंत बहरलेलं होतं आणि आज त्या झाडावरला जर तुम्ही बघितलं तर सुकून टाकलं त्याला.
हा जो मंदिर वाचवण्याचा जो विषय आहे तो फक्त मंदिराच्या स्ट्रक्चरचा विषय नाही, तर 64 गुंठे जागा आहे, त्याच्यावर 350हून अधिक झाडं इथे लावलेली आहेत या सगळ्या ट्रस्टी मंडळींनी. आणि ही हिरवीगार झाडं वाचवण्याचा विषय असल्यामुळे ती आमची जागा आमच्या ताबे कब्जा वहिवाटीत राहावीत, म्हणजे वाचावीत, अशा प्रकारचा संघर्ष आहे. आणि या संघर्षामध्ये मंदिराचे अध्यक्ष भारत फुलचंद पाटील माझ्या बाजूला बसलेले आहेत, यांनी प्रचंड मोठा संघर्ष केला आणि सोशल मीडियावर याला 5 ते 6 लाख लोकांनी आता बघितलेला आहे. रमेश शंकर पाटील माझ्या बाजूला बसलेले आहेत, पोलिसांनी यांना अटक केली. दत्ता भीमराव सरवदे हे जे आहेत यांनासुद्धा अटक झाली, यांनी मंदिराच्या जागेसाठी संघर्ष केलेला आहे. हा जो सिडकोने केलेला गुन्हा आहे बिल्डराचे बाउन्सर घेऊन आणि आमच्या जागेचा कब्जा तोडण्याचा किंवा जागेचा अधिकार संपवण्याचा जो गुन्हा केलेला आहे, याविरुद्ध संघर्ष करण्याचा आज निर्णय घेण्यात आला. आणि या सगळ्या मंदिराची तोडफोड होत असताना या वेळेचं या सगळ्या याचं वृत्तांकन सुनील मधुकर सरोदे CWC channel यांनी केलेलं आहे. या सगळ्यांच्या अभिनंदनाचा ठराव आज घेण्यात आला की यांनी केलेलं काम आहे मंदिराच्या इतिहासात म्हणजे संघर्षामध्ये अजरामर आहे. आणि म्हणून आमच्या वहिवाटीत असलेली जी जागा आहे आणि सगळी झाडं आहेत ह्या वाचवण्याचा संघर्ष कायम चालू राहील. बिल्डरने यामध्ये बाउन्सर आणले, पोलिसांच्या सोबत बाउन्सर होते, सिडकोच्या अधिकाऱ्यांनी लोकांवर यामध्ये जबरदस्ती केलेली आहे आणि पारंपरिक रस्ता आहे मंदिराचा वहिवाटीचा तो बंद केलेला आहे. आता कायद्यामध्ये रस्ता किती महत्त्वाचा आहे तो नेटवर दिसलेला आहे, तोच रस्ता आम्हाला पाहिजे.
जो रस्ता दिलेला आहे त्यामध्ये आता प्रत्यक्ष झाडं आहेत, ती झाडं तोडावी लागतील तरच तो रस्ता होईल. आणि तो 3 मीटरचा रस्ता आहे. 3 मीटरचा रस्ता हा UDCPR नुसता UDCPR नावाचा नवीन नियम आहे, त्या नियमात बसत नाही. जायला गाडी यायला गाडी जायला रस्ता पाहिजे, कारण इथे जर गर्दी झाली, 5000ची गर्दी झाली तर या 2 गुंठे जागेमध्ये ती गर्दी मावू शकत नाही. म्हणजेच आता लोकांना हे पत्रे लावलेत, हे आमच्यावरचं अतिक्रमण आहे. पत्रे काढण्याचं आंदोलन अहिंसक मार्गाने, लोकशाही मार्गाने करायचं आहे, असा निर्णय आज इथे घेण्यात आला. सिडकोचे अधिकारी भरत ठाकूर यावेळी उपस्थित होते. आता सिडकोच्या अधिकाऱ्यांनी जर रस्ता दिला असेल 3 मीटर किंवा ही मंदिराला जागा सोडली असेल तर आमचं त्यांना विनंती आहे की बालाजी मंदिरासाठी तुम्ही 10 एकर जागा देता, ज्याचा नवी मुंबईतल्या मातृभूमीशी किंवा इथल्या भूमिपुत्रांशी काही संबंध नाही, त्यांना जर 10 एकर जागा सिडको देते, संपादित जागा देते, तर सिडको संपादित जागेवर आमचं मंदिर सिडकोच्या अगोदरपासून असेल तर आम्ही 10 एकर नाही मागितलं, आम्ही फक्त 64 गुंठे जागा मागितले. कायद्याने ही जागा जे काही नियम असतील, जे काही तुमचे वर्गणी असेल ते भरून आम्ही घ्यायला तयार आहोत. तर 64 गुंठे जागा आम्हाला द्यावी, हासाठी संघर्ष आहे. आता पत्रे लावून बिल्डर दाखवते की जागा माझी आहे, कदाचित त्यांनी बुकिंग पण घेतली असेल, पण बुकिंग येणाऱ्यांना पण आमची विनंती आहे की आजूबाजूच्या सगळ्या जी वस्ती आहे त्यांना मोकळी जागा पाहिजे, हिरवी झाडं पाहिजेत. इथे मोठ्या प्रमाणात नागरिक येतात आणि तुम्हाला मोकळा श्वास घ्यायला ह्या जागेची, मंदिराची गरज आहे. मंदिर पण राहिलं पाहिजे. मंदिरासाठी सिडको प्लॉट देते, म्हणजे आम्ही काय असं काय अत्याचार करत नाही सिडकोच्या धोरणांवर. सिडकोच्या धोरणात ते अगोदर आहे. आमची ट्रस्ट रजिस्टर आहे, म्हणजे कायद्यानुसार रजिस्टर आहे. इकडे कॅमेरा लावला तुम्ही बघा, त्याच्यामध्ये लिहिले रजिस्टर क्रमांक महाराष्ट्र 914/2008 ठाणे ही नोंदणीकृत संस्था आहे. यानुसार आम्हाला हा प्लॉट मिळावा असं सगळ्या ट्रस्टींचं म्हणणं आहे. आता ट्रस्टच्या ताब्यात असलेले 64 गुंठे जागा आणि असलेली 350 झाडं हे वाचवण्याचा संघर्ष, या संघर्षासाठी आम्ही 15 दिवसापूर्वी शासनाच्या सर्व विभागाला रितसर पत्रव्यवहार केलेला आहे. 2 पत्र सिडकोची आलेली पण आहेत, त्याला माहिती अधिकार टाकलेले आहेत, लवकरच त्याची पत्रसुद्धा आमच्याकडे येतील. आणि बालाजी मंदिराला ज्याप्रमाणे 10 एकर जागा दिली त्याच केसला आधार म्हणून आम्हालासुद्धा ही 64 गुंठे जागा मिळावी यासाठी आम्ही 1936च्या पूर्वीचं मंदिर आहे, सिडकोच्या अगोदरचं मंदिर आहे, यासाठी ट्रस्टच्या कायद्यानुसार आम्ही धर्मादाय आयुक्तांकडे वकील घेऊन जाणार आहोत. याच पद्धतीनं झाडे वाचवण्यासाठी ग्रीन ट्रिब्युनल म्हणजे हरित लवादाकडे आम्ही जाणार आहोत. नाशिकच्या संस्थेचा जो निकाल आला म्हणजे ती झाडं वाचवावीत तिकडची, त्या पद्धतीने ही झाडं वाचवण्यासाठी आम्ही जाणार आहोत. याच पद्धतीने सिडकोचं जे जमीन भूसंपादन आहे ते चुकीचं झालेलं आहे. म्हणजे इथे ऑलरेडी जर मंदिर असेल तर ही जागा सोडली पाहिजे. उदाहरणार्थ आमचं घणसोली गाव ज्या जागेवर आहे ती जागा संपादित दाखवून नाही चालणार, ती गावासाठी सोडली पाहिजे. तशीच ही जागा मंदिरासाठी सोडलं पाहिजे. ग्रामस्थांचे नेते आमच्याकडे आमच्यासोबत आहेत, रमाकांत पाटील साहेब.
खजिनदार आहेत ना ते? हां, ते खजिनदार आहेत, ते आमच्याकडे आहेत. आता हे सगळं करायचं म्हणजे प्रचंड खर्चिक विषय आहे. आतापर्यंत साध्या पद्धतीने इथे आरती हरिपाठ नियमितपणे चालू होते, परंतु आता प्रश्न असा झाला की एवढ्या मोठ्या गर्दीला मावेल अशी जागा सिडकोनी सोडली नाही. माझ्या सिडकोच्या नियोजन विभागाला माझी विनंती आहे, जे घणसोली गावचं पुरातन मंदिर आहे, लोकांच्या श्रद्धेचं मंदिर आहे, लोक इथे येत जात असतात, त्या मंदिराला 2 गुंठे जागा आणि 3 मीटरचा रस्ता तुम्ही सोडता. तुमचे प्लॅनर लोक जे आहेत, म्हणजे नियोजनकार सिडको म्हणजे नियोजन करणारी सिटी म्हणून सिडको ओळखले जाते, त्यांना हे नियोजन समजत नाही का? उद्या इथे चेंगराचेंगरी झाली, माणसं जर जखमी झाली, ठार झाली तर ट्रस्टींवर पण गुन्हे दाखल होतील. आणि पोलिसांना आम्ही आताच सांगतो की पोलीस पण यावे होते, पोलिसांवर पण आम्ही गुन्हे दाखल करू, सिडकोच्या अधिकाऱ्यांवर पण करू, कारण का लवकरच इथे मोठ्या महाआरतीचं आयोजन होणार आहे. संपूर्ण मुंबई, ठाणे, रायगड, महाराष्ट्रातला देवीला मानणारा भाविक हजारांच्या संख्येने येणार आहे आणि तो इथे आला की यामध्ये गर्दी मावणार नाही. आणि साहजिकच नैसर्गिकरित्या लोकसंख्येच्या गरजेपोटी या मंदिराचा विस्तार या 64 गुंठे जागेत होणार आहेत. पत्रे काढले जातील, यामध्ये ज्योतिषाची गरज नाही. आणि म्हणून या सगळ्यासाठी पैसे लागणार आहेत. आम्ही या मंदिराच्या आंदोलनात उरणवरून आलो आहेत, इथे पत्रकार बांधव आहेत, सगळे आहेत. आपल्याला माहीत आहे, मी लोकांना जाहीररित्या आवाहन करतो अध्यक्षांच्या वतीने की या मंदिर वाचवण्याच्या संघर्षामध्ये, झाडं वाचवण्याच्या संघर्षामध्ये निसर्गप्रेमी असतील, भाविक मंडळी असतील, यांनी सरळ हस्ते मंदिराला दान करावं. मंदिराचा अकाउंट नंबर आहे ते तुम्हाला मिळेल, त्याला दान करावं. आणि पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, सिडकोने हे जे चालवलं आहे अत्याचार या घणसोली गावावर, घणसोली गावातल्या अजून अनेक प्रकल्पग्रस्तांचे 12.5% भूखंड आहेत ते मिळालेले नाहीत आणि ते भूखंड कुठं द्यायचे यासाठी आजूबाजूला जागा उरलेली नाही. मग जो हा भूखंड आहे तुम्ही बिल्डरला द्यायचा आग्रह का, हा आमचा प्रश्न आहे. आमच्याच लोकांचे भूखंड मिळाले नाहीत आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भूखंड हा आहे देवका देवी मंदिर ट्रस्टचा भूखंड आहे, तो आम्हाला आमचा राखावा. बिल्डरांना अधिक टॉवरला परवानगी देऊ नये. आता ज्या मोकळ्या जागा आहेत, हिरव्यागार जागा आहेत, त्या मंदिरासाठी वाचाव्या असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि मंदिर वाचवण्यासाठी पत्रकार बांधव असतील, स्वयंसेवी संस्था असतील, ग्रामस्थ मंडळ घणसोली असतील, यांनी पुढाकार घ्यावा आणि यासाठी साधनं लागतील, दान लागेल, पैसा लागेल, ते द्यावा. यासाठी असे 2-3 ठराव आज घेण्यात आले आणि 3 ठिकाणी या केसेस करण्याचा निर्णय झाला. सिडकोच्या विरुद्ध, महसूल विभागाच्या विरुद्ध केस करणं, हे मंदिर असताना इथलं भूसंपादन झालं कसं झालं, तर मग 64 गुंठे जागा सिडकोनी का सोडली नाही, ती बिल्डरांना परस्पर का विकली, यासाठी एक केस असेल. चॅरिटी कमिशनरकडे दुसरी केस असेल आणि ग्रीन ट्रिब्युनलमध्ये तिसरी केस असतील. 3 केस कराव्या लागणार आहेत आणि याला प्रचंड पैसा लागणार आहे आणि संघर्ष करावा लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये लोकांना नम्र विनंती आहे की हे मंदिर वाचणं हे नवी मुंबई आणि घणसोलीसाठी अस्मितेचा प्रश्न आहे.
म्हणजे ज्यांची मंदिर, बालाजी मंदिर हे श्रीमंतांचा देव आहे म्हणजे त्याला 10 एकर, आगरी कोळी कराडी हे OBC आहेत, शूद्र आहेत, हलके आहेत, दिबा पाटलांची माणसं आहेत, म्हणून त्यांना त्यांचे देव 2 गुंठे, आमची माता 2 गुंठ्यात बसणार आणि तुमचे देव 10-10 एकरमध्ये बसणार, ही विषमता आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून संविधानिक संघर्ष आम्ही केला, तशी पत्र लिहिलेली आहेत, त्या पत्रांना उत्तर येतील. ग्राउंड तयार झालं आहे. अनेक वकील मंडळी, या गावातले वकील असतील, आदरणीय संजय पाटील, ॲडव्होकेट संजय पाटील असतील, विकास पाटील प्रकल्पग्रस्तांचे नेते आहेत प्रकाशजोत संस्थेचे, या सर्वांनी हा लढा द्यायचा मान्य केला आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि सगळ्या वकिलांना आमची विनंती आहे की आता सिडकोला मोकळे भूखंड विकून देऊ नका. ज्या दिवशी शेवटचा 12.5% भूखंड आम्हाला मिळेल, शेवटचं गावठाण सिडको मान्य करेल, त्यानंतरच विकून द्या. आहे बिल्डरांना भुलू नका. ज्या बिल्डरनी ते भूखंड मागितला त्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही जर खरोखर रक्ताचे hindu असाल तर हिंदूंचे मंदिर तुम्ही तोडता कसे, त्याच्यावर प्लॉट बसवता कसे? हा सगळ्या हिंदूंना, देशाच्या पंतप्रधानांना, देशाच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, बरोबर यांना आम्ही पत्र दिलेले आहेत, तुम्ही जर hindu आहात, एक hindu मंदिराला तुम्ही झोपडपट्टी का ठरवलं, 2 गुंठ्यात का बसवलं, का तुम्हाला जागा नाही का? जागा बाजूला आहे. आणि म्हणून इथे येणाऱ्या भाविकांना माझी विनंती आहे, हे मंदिर राहिलं पाहिजे, या मंदिरासाठी संघर्ष होईल. आता या संघर्षामध्ये आमच्या अध्यक्षांना अटक झाली, आमचे सरदेव आहेत त्यांना अटक झाली आहे, आमच्या दादांना अटक झाली आणि CWCने संघर्ष केला. याच्यापुढे हे पत्रे काढण्यासाठी हजारोंच्या संख्येने ते एकत्र या, असं नम्र आव्हान एक OBCचा नेता म्हणून, आगरी समाजाचा नेता म्हणून मी आपल्याला करत आहे.
नेमकं कशा रीतीने या ठिकाणातलं डिमॉलिश केलंय यावरती जरा सांगा.
मला 11:30च्या टायमाला फोन आला घरात, का असं असं इथं चाललं आहे. मी तसाच गाडी घेऊन संजय म्हात्रेला घेऊन फोन केला, तसंच आम्ही गाडीवर इथं आलो, फाईल घेऊन माझी. मी आधी पहिला पोलीस खात्यांना विचारलं, आम्हाला काही नोटीस नाही काय नाही, डायरेक्ट म्हणजे तुम्ही ॲक्शन घेतलं आहे कशाबद्दल? पहिला कुठलीही कारवाई करायची असेल तर पहिला नोटीस देतातच ना, 10 दिवस 5 दिवस अगोदर 15 दिवस हे खाली करा. आम्हाला नोटीस नाही काय नाही, तुम्ही डायरेक्ट आमचं म्हणजे रस्ताच बंद करायला घेतलं आहे. तिथं गेट मोरलं आहे, तिथं समोर तुळस मोरलं आहे, सर्वच देवीची ओटी मोरले, हे मोरले, म्हणजे तुम्ही कसं चालवले मला कळलं नाही. म्हणजे पहिला मला नोटीस द्या, नंतर तुमच्या ॲक्शन मूडमध्ये राहायचं राहा, मी माझ्या ॲक्शन मूडमध्ये राहीन. ते बोलतात नाही तुम्ही अधिकाऱ्यांशी बोला. मी सांगितलं काम बंद करा, मी अधिकाऱ्यांशी बोलतो आहे. अधिकारी काय भरत ठाकूर आहे ते कोण बी असो XYZ, त्यांच्याशी मी बोलते काय आहे ते. तर आतमध्ये एवढे पोलीस होते, मला जाऊनच नाही दिलं. मी काम बंद ठेवलं, मला डायरेक्ट उचललं. माझ्याबरोबर मित्र बी होता दत्ता सरोदे, माझे हे बी होते भाऊ रमेश पाटील. मला आतमध्ये जाऊन बी नाही दिलं, डायरेक्ट मी सांगितलं काम बंद ठेवा, मला नोटीस नाही काय नाही. मी जायला प्रयत्न केला आतमध्ये, पण ते काम बंद ठेवलं. मी डायरेक्ट उचललं, कॉलरला धरला, हाताला धरला, धक्काबुक्की करून डायरेक्ट गाडीत टाकलं मला.
पोलिसांकडून काही गुन्हे दाखल केलेत का तुमच्या?
आमच्याकडून 2 ओली लिहून घेतला का असं तुम्ही सरकारी कामात याच्या पुढं अडथळा आणणार नाही, असे दोन ओली लिहून घेतले आमच्याकडून.
पण या जागेवरती तुमचं पोझिशन आहे आणि पोझिशन असताना तुम्ही मागं का हटताय?
हां, मागं का अट्ट्यामध्ये आता हे सरकारूच ते पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीमागं आहे, तर आम्ही काय करणार?
शंकर पाटील, रमेश शंकर पाटील. मी ट्रस्टच्या याच्यावर खजिनदार आहे आणि खजिनदार असल्यामुळं मला जसं माहीत पडलं तसं मी धावत इकडंच आलो. काय रस्ता आमचा बंद केला संपूर्ण, गेट तुमच्या तोडून टाकली. गेट तोडून टाकले तर मग आम्ही त्यांना विचारलं यांना पोलिसांना, तर बरं मी खजिनदार आहे, इथला सभासद आहे आणि सभासद असल्यामुळं मला त्या आतमध्ये सोडा तुम्ही, त्या आतमध्ये नाही होतं सोडणार तुला, तुम्ही काय ते होतं तिथूनच बोला, तुम्ही सगळं एका बोला निघून. त्याच्यानंतर मग माझी कॉलर धरली त्यावेळी का चला याला याला गाडीत टाका. पहिला ह्याला टाकला, दत्ताला टाकला गाडीमध्ये. मग त्याच्यानंतर मग मला धरला त्यांनी. त्यांनी सांगितलं का आम्हाला आतमध्ये टाकता म्हणून, आम्हाला नोटीस नाही काय नाही दिलं तुम्ही, नोटीस न दिलं तरी पण तुम्ही आम्हाला हाताला धरून आता नेतात तुम्ही इकडे. तर तुम्ही तुमच्या अधिकारशी बोला, तर अधिकारशी बोलाल तर तुम्ही पत्रा बंद करता, अधिकारशी बोलायचं कसं काय बरं आम्ही?
तुमचं वय किती आहे?
माझं वय 63.
पोलिसांकडून मारझोड वगैरे गुन्हा वगैरे काय दाखल वगैरे झालाय का?
गुन्हा नाही दाखल झाला, फक्त त्या सांगितलं बसा बसून द्या, आम्ही तुम्हाला काही करत नाही. आणि असं एक दोन वालीने लिहून घेतलं का तुम्हावर आम्ही काही गुन्हा दाखल करत नाही, जे
सिडकोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का 12 तारखेला आम्ही कारवाई करणार म्हणून?
नाही सांगितलं काय.
पण काही न सांगता म्हणजे एक नोटीस दिली आणि डायरेक्ट त्यांनी
हां, नोटीस दिलंच नाही, नोटीस
नोटीस नाही दिली,
नोटीस वगैरे काहीच दिली नाही,
काहीच नाही दिलं नोटीस.
डायरेक्ट ॲक्शन घेतली.
डायरेक्ट ऍक्शन घेतली.
हां, आम्ही विचारलं त्यांना नोटीस, आम्हाला नोटीस नाही दिलं काय नाही, मग तुम्ही डायरेक्ट कशी कारवाई करता? बस एवढंच बोललो फक्त.
मी दत्ता भीमराव सरोदे. दिनांक 12 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता मला फोन आला की सिडकोचे अधिकारी पोलीस अतिक्रमण कारवाई करण्यासाठी आलेले आहे. मी तातडीने घरातून निघालो. घरातून निघाले असता इथं येता प्रत्यक्षदर्शी पाहिलं तर पोलीस बंदोबस्त फौजफाटा जोरात होता. आतमध्ये मी ज्यावेळी जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळी मला आतमध्ये जाऊ देत नव्हते, तरीसुद्धा मी मंदिराच्या आतमध्ये घुसलो. त्यावेळी बिल्डरचे बाउन्सरसुद्धा आतमध्ये होते. बिल्डरचे बाउन्सर आतमध्ये होते आणि मी प्रश्न केला, जर तुमच्याकडं नोटीस असेल ती मला नोटीस दाखवा, नोटीस दाखवल्याशिवाय तुम्ही कारवाई करू शकत नाही. तर हे मजूर अधिकारी भरत ठाकूर साहेब मला बोलतात, तू कोण? मी बोललो मी सदस्य आहे, तुम्ही मला नोटीस दाखवा. तर मला खेचत परत बाहेर नेला. बाहेर नेल्यानंतर पोलिसांना मी विचारलं, तुमच्याकडं नोटीस आहे का? तुम्ही कारवाईला आला तर तुमच्याकडे नोटीस असली पाहिजे. तर त्यांनी मला उत्तरं काही दिली नाहीत.
आणि त्यांनी त्यांची कारवाई केली आणि निघून गेले. आम्हाला घेऊन गेले, पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि जे काय लिहून घेतलं ते पूर्णपणे वाचून दिलं नाही. प्रत्यक्षात मी वाचत असताना पूर्णपणे ते वाचून दिलं नाही, फक्त त्यातले 2-3 मजकूर वाचू दिले की आम्ही सरकारी कामात अडथळा आणणार नाही, पण त्या पुढची बाब जी लिहिली ती आम्हाला वाचू दिली नाही.
काय बी लिहिलं,
मग त्यात असंही लिहिलेलं असेल की आम्ही बिल्डरला बाधा आणणार नाही, अशा काही वस्तू लिहिल्या असतील त्यांनी.
साईन घेतले, मग काय बी लिहिलं.
आणि फॉरेस्टचे जे अधिकारी आज आपल्या इथं तळ ठोकून बसलेले आहेत, वन विभाग अधिकारी आज आपल्या इथे तळ ठोकून बसलेले आहेत आणि वृक्षतोड त्यांच्या समोर होते. आज आपण बघू शकता की फॉरेस्ट ऑफिसच्या समोरच रातोरात वनतोड झालेली आहे. ती का झाली, कशी झाली, त्याचा प्रश्न कोण विचारणार, त्याचा जाब कोण विचारणार? आणि हा जाब विचारायला गेल्यावर हे मजूर अधिकारी काय आपल्यालाच दंड करून आपल्यालाच आतमध्ये टाकतात. आणि यांचा एक फॉर्म्युला आहे, डायरेक्ट खंडणीचा गुन्हा दाखल करतात, दुसरा यांच्याकडे पर्याय नाही. 380 कलम लावून खंडणीचा गुन्हा दाखल आपल्यावर करून आपल्याला जाग्यावर गप्प बसवतात.